अध्यक्ष महाशय आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी वरदराज अशोक भोसले, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा, इयत्ता सहावी, तुकडी ई मधील मी विद्यार्थी. आज मी तुम्हाला जागतिक ओझोन दिन निमित्त काही माहिती सांगणार आहे. मानवाच्या उत्क्रांतीपासून ते आजपर्यंत मानवाने स्वतःमध्ये अनेक बदल घडवले आहेत. सतराव्या अठराव्या शतकात अनेक वैज्ञानिक शोध लागले, तंत्रज्ञान विकसित झाले. विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने अंतराळात झेप घेतली, परंतु त्यामुळे निसर्गाचे चक्र बदलत आहे याकडे त्याचे दुर्लक्ष झाले. तापमान वाढून हवामानातील बदल हे एका चाणाक्ष बुद्धीच्या मानवाने ओळखले. त्याने पृथ्वीला धोका आहे व अनेक दुष्परिणामांची कारणे सांगितली. त्यातीलच एक प्रमुख कारण म्हणजेच ओझोन वायूचा स्तर कमी होणे. मित्र हो, एकोणीसशे ऐंशी सालापासून संपूर्ण जगात जागतिक ओझोन दिन सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. पृथ्वीपासून दहा ते चाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या ह्या ओझोन वायूला ऑक्सिजन असेही म्हणता येईल. सूर्याची जी अतिनील किरणे पृथ्वीवर येतात त्या अतिनील किरणांपासून ओझोन वायू पृथ्वीचे संरक्षण करतो आणि पृथ्वीची सुरक्षितता होते. मानवनिर्मित क्लोरोफ्लुरो या नावाच्या कार्बनमुळे ओझोन वायूचा स्तर कमी होत चालला आहे. एसी, कूलर, कारखाने, गाड्या यातून निघणारा कार्बन तसेच वृक्षतोड यातील यातीलही निघणारा कार्बन, या कार्बनमुळे क्लोरोफ्लुरो नावाचा कार्बन तयार होत आहे आणि हा क्लोरोफ्लुरो का कार्बन ओझोन वायूचा स्तराला नष्ट करत आहे. आपण वृक्षतोड थांबवली पाहिजे. जवळच्या ठिकाणी जायचे असेल तर सायकलीवरून गेले पाहिजे. तसेच आपले इंधनही वाचेल आणि कार्बन होणारही नाही. आता दोन हजार एकवीस वर्ष चालू आहे. आता ओझोनच्या वायूला ठिकठिकाणी छिद्रे पडलेली आहेत. दोन हजार तीस सालापर्यंत ओझोन वायू पूर्णपणे पूर्ववत होईल असे संशोधनातून दिसून येते. आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.